Hello friends, guys, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्माचा अवलंब करणं गरजेचं आहे. पण आपण आपल्या आयुष्यात ज्याचा अवलंब करतोय ते खरंच अध्यात्म आहे का, की ती धार्मिकता आहे? याच्या आधीच्या अनेक व्हिडिओमध्ये मी हे सांगितलेलं आहे की धर्म आणि अध्यात्म या दोन भिन्न गोष्टी आहेत. धार्मिकता आणि आध्यात्मिकता या दोन पूर्णपणे भिन्न गोष्टी आहेत. एक काळ असा होता जेव्हा कुठल्याही धर्माचा पाया अध्यात्म हाच होता. त्यानंतरचा एक काळ आला जेव्हा अध्यात्म आणि धर्म याला एकाच नाण्याच्या दोन बाजू मानायला सुरुवात झाली. किंवा एक काळ असा देखील होता जेव्हा धर्म आणि अध्यात्म हे दोन्ही समानार्थी शब्द कन्सिडर केले जात होते. पण आजच्या काळामध्ये धर्म आणि अध्यात्म याचा एकमेकाशी काहीही संबंध उरलेला नाही. आजच्या काळामध्ये एखादी व्यक्ती धार्मिक असेल म्हणजे ती आध्यात्मिक आहेच असं होत नाही. किंवा एखाद्या व्यक्तीला जर का आध्यात्मिक व्हायचं असेल तर त्यासाठी ती धार्मिक असायलाच हवी अशी अट देखील नाही. त्यामुळे धर्म आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टींमध्ये आजच्या काळामध्ये फरक आहे. धार्मिकता कशाला म्हणतात, आध्यात्मिकता कशाला म्हणतात, दोन्हीमध्ये नेमका काय फरक आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करायच्या आधी एक महत्त्वाची सूचना, ती म्हणजे या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगतोय ते धर्म या संकल्पनेबद्दल सांगतोय, कुठल्याही एका धर्माबद्दल मी बोलत नाहीये. सर्व धर्मांचा यामध्ये समावेश होतो. मी या व्हिडिओमध्ये धर्म या संकल्पनेबद्दल बोलतोय, कुठल्याही एका धर्माबद्दल नाही. तर धर्म आणि अध्यात्म यांच्यामध्ये असलेला सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे अध्यात्म ही नैसर्गिक गोष्ट आहे तर धर्म ही मानवनिर्मित गोष्ट आहे. गाईज, अध्यात्मामध्ये जे काही घडतं ते सगळं नैसर्गिकरित्या घडतं. मग तुम्ही meditation करत असा, तुम्ही नामस्मरण करत असा किंवा तुम्ही कुठलंही प्राणायाम करत असा, त्यामध्ये जे काही घडतं, तुम्ही कुठलीही साधना करा, उपासना करा, कुठलीही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करा, त्यामध्ये जे काही घडतं ते नैसर्गिकरित्या घडतं. पण कुठलाही धर्म हा कृत्रिमरित्या फॉर्म करण्यात आलेला असतो. कुठल्याही धर्माची स्थापना ही एका माणसानेच केलेली आहे. कुठलाही धर्म हा माणसाच्याकडूनच तयार करण्यात आलेला आहे. धर्म हा मानवनिर्मित असतो. हा अध्यात्म आणि धर्मातला अत्यंत महत्त्वाचा फरक आहे. धर्म हा मानवनिर्मित आहे म्हणजे नेमकं काय, तर कुठलाही धर्म हा सुरुवातीला अध्यात्माच्या पायावरच उभा राहतो. जेव्हा एकच साधना करणारे काही जण एकत्र येतात तेव्हा त्यांचा एक ग्रुप क्रिएट होतो. त्यांचा एक ग्रुप क्रिएट झाल्यानंतर त्यांचा ग्रुप वाढवण्यासाठी ते त्यांच्या साधनेचा प्रचार करतात. आता जसजसा तो ग्रुप वाढत जातो तसतसं त्याला पंथ किंवा संप्रदाय असं कन्सिडर करण्यात येतं आणि मग हळूहळू त्याचाच धर्म निर्माण होतो. मग त्यावेळेला त्या धर्माची कॉन्स्टिट्यूशन लिहिली जाते. त्या कॉन्स्टिट्यूशनलाच त्या धर्माचा ग्रंथ, धार्मिक ग्रंथ किंवा त्या धर्माचा मूळ ग्रंथ असं म्हणण्यात येतं. सो या पद्धतीने आपल्या लक्षामध्ये येतं की कुठलाही धर्म हा नाही म्हणलं तरी मानवनिर्मितच असतो. भलेही त्याचा पाया अध्यात्म का असेना, पण कुठलाही धर्म हा मानवनिर्मित असतो.
यानंतरचा महत्त्वाचा दोन्हीतला फरक तो म्हणजे तुम्ही अध्यात्म काय करायचं हे निवडू शकता, पण तुम्ही धर्म निवडू शकत नाही. म्हणजे मला जर का अध्यात्मामध्ये इंटरेस्ट असेल तर त्या अध्यात्मामध्ये मी काय करणं अपेक्षित आहे? मी meditation करायला हवं की मी नामस्मरण करायला हवं की मी अजून कुठली तरी साधना करायला हवी, अजून कुठली तरी उपासना करायला हवी, मी कुठला तरी जप करायला हवा? हा माझा स्वतःचा डिसिजन असतो, तो माझा कॉन्शियस डिसिजन असतो आणि त्याला कोणी चॅलेंज पण करत नाही किंवा त्याला कोणी विरोध पण करत नाही, बरोबर? पण मला धर्म निवडायची मुभा नाही आहे. माणसाला धर्म निवडायची मुभा नाही, कारण आपली ही सगळी समाजव्यवस्थाच अशा पद्धतीने रचण्यात आलेली आहे की त्यामध्ये तुम्ही ज्या धर्माच्या फॅमिलीमध्ये जन्माला येता, तुम्ही ज्या धर्माच्या कुटुंबामध्ये जन्माला येता, त्या कुटुंबाचा जो धर्म असेल तोच धर्म तुम्हाला देण्यात येतो, तुम्हाला तोच धर्म घ्यावा लागतो. तुमच्याकडे चॉईस नाही आहे की मला कुठला धर्म स्वीकारायचा आहे. हां, आता कायद्याचा विचार केला तर कायद्याच्या दृष्टीने आपण नंतर आपला धर्म बदलू शकतो, पण हे समाजमान्य आहे का? म्हणजे मी जर का उद्या ठरवलं की नाही, मला जन्मजात माझ्या वडिलांचा धर्म मला मिळालेला आहे, माझ्या कुटुंबाचा धर्म मला मिळालेला आहे, पण काही कारणामुळे मला वेगळा धर्म जर का स्वीकारायचा असेल, मला धर्मांतर करायचं असेल, तर कायद्याच्या दृष्टीने मला धर्मांतर करता येतं, पण मी ज्या समाजामध्ये राहतोय तो समाज मला ॲक्सेप्ट करतो का? बरोबर? या समाजामध्ये धर्मांतर केलेल्या लोकांची उदाहरणं आहेत, पण ते सुद्धा तेव्हाच धर्मांतर करू शकले जेव्हा त्यांना त्यांच्या सराउंडिंगमध्ये असलेल्या लोकांकडून सपोर्ट करण्यात आला. आजूबाजूच्या लोकांच्या सपोर्टशिवाय आपण धर्मांतर नाही करू शकत. ठीक आहे, किंवा मग तुम्हाला वाईट टाकल्यासारखं करण्यात येतं. सांगायचा मुद्दा हा की आपल्याकडे जरी धर्मांतर करण्याची सोय असली तरीसुद्धा काही कारणामुळे आपण ते नाही करू शकत. म्हणजेच काय, तर आपल्याला धर्म निवडण्याची मुभा नाही, पण आपल्याला हवं तेव्हा आपण हवं ते अध्यात्म आपल्या आयुष्यामध्ये वापरू शकतो, त्याचा आपल्या आयुष्यामध्ये अवलंब करू शकतो. हा धर्म आणि अध्यात्मातला अत्यंत महत्त्वाचा फरक आहे. यानंतर धर्म आणि अध्यात्म यातला मूलभूत फरक म्हणजे बऱ्याच अंशी असं पाहण्यात आलेलं आहे की अध्यात्म हे माणसामध्ये एकी निर्माण करतं, तर धर्म माणसामध्ये भेद निर्माण करतो. म्हणजे अध्यात्म असं सांगतं की जो सूक्ष्म घटक माझ्या अंतरंगामध्ये आहे तोच सूक्ष्म घटक तुमच्या देखील अंतरंगामध्ये आहे. आपण सगळे एकमेकांना कनेक्टेड आहोत, आपण सगळे एकमेकांना जोडले गेलेले आहोत. अध्यात्म हेच सांगतो की आपण सगळे एक आहोत. पण जेव्हा विषय धर्माचा येतो तेव्हा त्यामध्ये केवळ आणि केवळ भेदच आजपर्यंत पाहण्यात आलेले आहेत. तुमचा धर्म आणि माझा धर्म जर का भिन्न असेल तर तो एक भेद समजला जातो. मी शक्यतो अशा लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करत असतो जी लोकं माझ्या धर्माची आहेत, आणि जी लोकं माझ्या धर्माची नाही आहेत त्यांच्यापासून मी शक्यतो लांब होण्याचा प्रयत्न करत असतो, कारण या समाजव्यवस्थेनेच आपल्यावर हे संस्कार केलेले आहेत.
भलेही ते संस्कार समाजव्यवस्थेने कॉन्शियसली नसतील केलेले, तरीसुद्धा आपली आज ही मानसिकता आहे की आपण शक्यतो आपल्याच धर्माच्या लोकांमध्ये राहू इच्छितो, इतर धर्माच्या लोकांमध्ये आपण तेवढं मिक्सअप होत नाही जेवढं आपण आपल्या धर्माच्या लोकांमध्ये मिक्स होत असतो. यानंतरचा धर्म आणि अध्यात्मातला महत्त्वाचा फरक म्हणजे अध्यात्म हे सर्वसमावेशक असतं. सर्वसमावेशकचा अर्थ काय होतो, तर मी एखाद्या धर्माचा आहे म्हणून मी कुठल्या दुसऱ्या धर्माचं अध्यात्म करू शकत नाही असं आहे नाही. अध्यात्म आपल्याला कुठल्याही धर्मातली कुठलीही साधना, कुठलीही उपासना करायला अलाउ करतो. उदाहरणार्थात आपल्या सगळ्यांना विपश्यना meditation बद्दल माहिती आहे. आता हे विपश्यना meditation गौतम बुद्धांकडून आपल्यापर्यंत आलेलं आहे. म्हणजे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही की विपश्यना meditation हे बौद्ध धर्माच्या अंतर्गत येतं. तरीसुद्धा विपश्यना meditation च्या कोर्समध्ये विपश्यना meditation शिकायला गेलेल्या साधकांमध्ये सर्व धर्माची लोकं असतात. कुठल्याही धर्माची लोकं विपश्यना meditation करायला जाऊ शकतात, जातात सुद्धा, करतात सुद्धा. अशा वेळेला आपण हा विचार करत नाही की अरे मी तर बौद्ध धर्माचा नाही आहे, मग मी त्यांचं विपश्यना meditation का करू? नाही, आपण हा विचार करत नाही. यालाच अध्यात्म असं म्हणतात. आणि अध्यात्मामध्ये अध्यात्म तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं कुठली साधना करावी, कुठली साधना करू नये याचं बंधन घालत नाही. पण जिथे विषय धर्माचा येतो तिथे आपल्याला काही मर्यादा घालण्यात येतात. उदाहरणार्थात मी जर का hindu धर्माचा असेल आणि मला जर का कुठल्या तरी वेगळ्या धर्माचे विधी किंवा कर्मकांड करायचे असतील तर मी करू शकतो का? नाही करू शकत. मला हा नियम लावण्यात येतो की मी जर का hindu व्यक्ती असेल तर hindu व्यक्तीला केवळ hindu धर्मामधलेच विधी किंवा कर्मकांड करणं अलाउड आहे. मी इतर धर्माचे विधी कर्मकांड करू शकत नाही. म्हणजे याच्याकडे या नजरेने सुद्धा पाहता येईल की जेव्हा आपण आपल्यामध्ये कुठलाही भेद न ठेवता जी गोष्ट आपल्यासाठी लाभदायक आहे, जी साधना, जी उपासना आपल्यासाठी लाभदायक आहे त्या उपासनेचा स्वीकार करतो, मग ती उपासना कुठल्या धर्माच्या अंतर्गत येते याचा आपण विचार करत नाही. या वृत्तीला आध्यात्मिकता असं म्हणतात. तर जेव्हा आपण असा विचार करतो की नाही ते त्यांच्या ह्याच्यातलं आहे, आमच्या ह्याच्यातलं नाही आहे, मी काही ते फॉलो करणार नाही, तेव्हा त्याला धार्मिकता असं म्हणतात. म्हणून असं म्हणलं जातं की अध्यात्म हे सर्वसमावेशक असतं, तर धर्म हा सर्वसमावेशक नसतो. याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याच अंशी असं पाहण्यात आलेलं आहे की धर्म हे अपडेटेड नाही आहेत, बरोबर? म्हणजे आजसुद्धा आपण कुठल्याही धर्माचा धर्मग्रंथ ज्याला म्हणतो तो धर्मग्रंथ हजारो वर्षांपूर्वी लिहिला गेलेलाच आहे, त्याच्यावर परत पुढे काम नाही झालं का? जर झालं असेल तर मग आज आपण आपल्या धर्माचा धर्मग्रंथ जो मूळ धर्मग्रंथ असेल तो आपण चेंज का करत नाही?
म्हणजे सगळ्या धर्मांचे कुठले ना कुठले तरी धर्मग्रंथ आहेत, त्याला आपण त्या धर्माचे कॉन्स्टिट्यूशन म्हणूयात, पण त्यामध्ये सुद्धा बरेच बदल करण्यात येऊ शकतात. ते धर्मग्रंथ ज्या काळामध्ये लिहिले त्या काळाला अनुरूप असे ते सगळे ग्रंथ असल्यामुळे आजच्या काळामध्ये ते ग्रंथ रिलिव्हंट आहेत का? नाही आहेत. धर्म फॉलो करायला हरकत नाही, पण त्या धर्मावर अजून जास्त काम होणं गरजेचं आहे. जसजसा काळ बदलत जाईल तसतसं आपल्याला त्या गोष्टीवर काम करणं गरजेचं असतं, ती गोष्ट अपडेटेड करणं गरजेचं असतं. जेव्हा दोन धर्मांमध्ये वाद होतात तेव्हा त्यांच्यामधली सगळ्यात पहिली आर्ग्युमेंट असते की आमचा धर्म सगळ्यात जुना आहे. अरे तुमचा धर्म जुना आहे, आउटडेटेड म्हणतात त्याला. येते लक्षात? आमचा धर्म सगळ्यात प्राचीन आहे, अरे त्यालाच आउटडेटेड असं म्हणतात. ती खूप मोठी गोष्ट नाही आहे, ही उलट कमीपणाची गोष्ट आहे की तुमचा धर्म जुना आहे, तुमचा धर्म नवीन नाही आहे, आमचा धर्म 5000 वर्षांपूर्वीचा आहे. अरे 5 वर्षापूर्वीचा मोबाईल वापरत नाही आपण. असं असताना तुम्ही 5000 वर्षांपूर्वीचा धर्म वापरायला जर का सांगत असाल तर तिथे मग क्वेश्चन मार्क क्रिएट होतो. व्हेअरॅज अध्यात्म हे अपडेटेड आहे असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण अध्यात्म हा विषय म्हणल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर अशी अनेक नावं येतात जी आजच्या काळातली पण आहेत, 100 वर्षापूर्वीची पण आहेत, 500 वर्षापूर्वीची पण आहेत आणि 2000 वर्षांपूर्वीची पण आहेत. अध्यात्म या विषयामध्ये सतत काम चालू आहे, सतत त्या गोष्टी अपडेट करतायत. आजही अध्यात्मावर नवीन नवीन पुस्तकं येत आहेत. आता तर अध्यात्म या विषयावर ऑल ओव्हर वर्ल्ड काम सुरू झालेलं आहे. इवन काही अंशी असं देखील म्हणलं जातं की आजकालचे वैज्ञानिकसुद्धा अध्यात्मामध्ये रस घेत आहेत, अध्यात्मामध्ये काम करतायत, अध्यात्मामध्ये जे काही घडतं आहे त्याच्यामागे नक्की काय विज्ञान आहे हे शोधायचा प्रयत्न चालू आहे. यावरून आपण हा अंदाज लावू शकतो की अध्यात्म नियमित अपडेट होतं आहे, त्यामध्ये अजूनही नियमित काम चालू आहे आणि त्यामुळे आजच्या काळामध्ये अनेकांचा ओढा हा धर्माकडे नसून अध्यात्माच्या दिशेने व्हायला लागलेला आहे. त्याचबरोबर धार्मिकता आणि आध्यात्मिकता यामधला एक अत्यंत महत्त्वाचा फरक म्हणजे आपल्याला आध्यात्मिकतेमध्ये कुठलाही प्रश्न विचारायची मुभा असते, ती मुभा आपल्याला धार्मिकतेमध्ये मिळत नाही. उदाहरणार्थात आपल्याला आपल्या धार्मिकतेनुसार, आपल्या धर्मानुसार अनेक गोष्टी करायला सांगितल्या जातात, अनेक विधी करायला सांगितले जाते. या सगळ्या विधींना आपण क्वेश्चन करू शकतो का? किंवा त्या विधींमध्ये, त्या थिअरीजमध्ये जर काही फॉल्ट सापडले तर आपण ते विचारू शकतो का? आपण आपल्या घरच्यांना जेव्हा विचारतो की हे असं काय आहे, याने काय होतं, हे केल्याने काय होईल, हे जर केलं नाही तर काय होईल, समजा मी एखाद्या नवीन घरात राहायला जाताना माझ्या घराची वास्तुशांत नाही केली तर काय होईल, समजा मी सत्यनारायण नाही केलं तर काय होईल, किंवा सत्यनारायण केल्यामुळे काय होतं, वास्तुशांत केल्यामुळे काय होतं, मग ते खरंच होतं का? ओके, तुम्ही म्हणताय होतं, पण मग आम्ही वास्तुशांत केली पण त्याचा काहीच मला फायदा नाही होते, किंवा ज्या लोकांनी वास्तुशांत केली नाही त्यांना काही त्याचा लॉस झालेला पण समजत नाही आहे. म्हणजे आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये फॉल्ट्स जरी सापडले तरीसुद्धा आपण त्यावर क्वेश्चन नाही करू शकत. व्हेरॅज अध्यात्मामध्ये आपण क्वेश्चन करू शकतो. अध्यात्मामध्ये अनेकदा असं होतं की आपण meditation करतो, meditation मध्ये लक्ष लागत नाही, श्वासावर लक्ष केंद्रित केलं, आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित केलं तरीसुद्धा मनामध्ये खूप जास्त विचार येतात. कितीही meditation केलं तरी शून्यावस्था येत नाही. म्हटल्यानंतर आपण कुठलं तरी वेगळं meditation टेक्निक ट्राय करतो. आपण जर एवढे दिवस श्वासावर लक्ष केंद्रित करून meditation करत असू आणि आपल्याला असं वाटलं की अरे नाही, याचा काही फायदा होत नाही, मी काही ना त्या शून्यावस्थेपर्यंत वगैरे पोहोचत नाही आहे, बहुतेक मी ना आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करून meditation करण्याचा प्रयत्न करतो किंवा मी अनाहतात meditation करण्याचा प्रयत्न करून बघतो. म्हणजे अध्यात्म हे रिझल्ट ओरिएंटेड आहे, तर धर्म हा फक्त प्रोसेस ओरिएंटेड आहे. फक्त प्रोसेस ओरिएंटेड म्हणजे रिझल्ट मिळतो की नाही याचा विचार करू नका, करा. आपल्याला सांगितलेलं आहे की नाही, आपल्याकडे तसं असतं, आपल्याकडे हे करायचं असतं, आपली ती प्रथा आहे, आपली ती परंपरा आहे, आपल्याकडे ती रीत आहे म्हणून ते केलं जातं. म्हणजे त्याचा फायदा होतोय की नाही याचा देखील विचार न करता आपण त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अप्लाय करत राहतो आणि त्यावर आपल्याला क्वेश्चन करायला अलाउड नाही आहे. पण अध्यात्मामध्ये आपण क्वेश्चनसुद्धा करतो आणि जर एखादं meditation टेक्निक आपल्याला वर्क होत नसेल तर आपण चेंज करून सुद्धा पाहतो. हा जो ओपन माइंडेडनेस आहे तो आध्यात्मिकतेमध्ये येतो किंवा तो जर का तुमच्यामध्ये असेल तर त्याला आध्यात्मिकता असं म्हणतात. सो धार्मिकतेमधला आणि आध्यात्मिकतेमधला अत्यंत मोठा फरक हा आहे की आध्यात्मिकता ही रिझल्ट ओरिएंटेड आहे, तर धार्मिकता ही फक्त प्रोसेस ओरिएंटेड आहे. त्यामध्ये फक्त प्रोसेस करणं हेच त्याचं साध्य आहे. त्याचा एंड रिझल्ट मिळाला, मिळाला नाही, मिळतोय, मिळायला हवा, काय मिळायला हवा, काय मिळाला नाही, या कशाचाही आपण विचार करत नाही. त्याचबरोबर हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे की धर्म हा श्रद्धेवर चालतो तर अध्यात्म विश्वासावर चालतं. विश्वास आणि श्रद्धा यामध्ये फरक आहे. बिलीफ आणि फेथ. बिलीफ म्हणजे विश्वास, फेथ म्हणजे श्रद्धा. धर्म हा श्रद्धेवर चालतो, फेथवर चालतो, वेरॅज अध्यात्म हे विश्वासावर चालतं, बिलीफवर चालतं. दोन्हीमध्ये काय फरक आहे? तर कॅल्क्युलेटेड असतो त्याला विश्वास म्हणतात, की 2 + 2 4 होतात, हा झाला विश्वास. बरोबर, 2 + 2 4 होतात, हा झाला विश्वास. पण मी आत्ता इथून माझी कार घेऊन निघालो तर पुढच्या काही तासांमध्येच मी भारताच्या कुठल्याही कोपऱ्यापर्यंत पोहोचू शकतो, ही झाली श्रद्धा. कारण यामध्ये कॅल्क्युलेशन काहीच नाही आहे. ही माझी फक्त श्रद्धा झाली की मला असं वाटतंय की मी जर माझी गाडी घेऊन निघालो, माझी कार घेऊन निघालो तर <coughs> मी पुढच्या काही तासांमध्येच, काही दिवसांमध्ये नाही, काही तासांमध्येच भारताच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये पोहोचू शकतो. ही झाली श्रद्धा, कारण त्याला कुठल्याही कॅल्क्युलेशनचा आधार नाही. अध्यात्मामध्ये कुठलीही गोष्ट ही कॅल्क्युलेटेड असते आणि त्यामुळे त्याला विश्वास म्हणतात की हे केलं तर हे होणार आहे, असं केलं तर तसं होणार आहे.
याच्यामागे काय कारण आहे? ती कारणं आपल्याला माहिती असतात आणि म्हणून अध्यात्मामध्ये विश्वास असतो. तर धर्म या गोष्टीमध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या श्रद्धेवर चालतात. लोकांची फक्त श्रद्धा आहे की नाही आम्ही असं असं केलं ना मग आम्हाला असं असं त्याचं फळ मिळेल. त्याच्यामध्ये काय घडतं? बटन दाबल्यानंतर फॅन चालू होईल, याच्यामध्ये काय घडतं हे मला माहिती आहे, त्याला म्हणतात विश्वास. पण एखादी गोष्ट केल्यामुळे असं घडेल, त्याच्यामध्ये काय घडतं काही माहीत नाही आहे, पण माझी ही श्रद्धा आहे की नाही मला असं वाटतं हे केल्यावर हे घडेल, मी जर असं कर्म केलं तर त्याचं फळ मला हे मिळेल, ही झाली श्रद्धा. कारण त्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला नाही माहिती. येते लक्षात? सो अध्यात्मामध्ये विश्वास असतो कारण तो कॅल्क्युलेटेड असतो. तर कुठलाही धर्म हा श्रद्धेवर असतो कारण त्यामध्ये कुठलंच कॅल्क्युलेशन नसतं, ती केवळ लोकांच्या मनातली श्रद्धा असते. That's it. यानंतरचा मुद्दा आहे की धर्म हा बहुतांशी बऱ्याच ठिकाणी आपल्याला नको त्या भीती घालत असतो, तर अध्यात्म ही बऱ्याच ठिकाणी सूट देत असते. उदाहरणार्थात धर्म असं सांगतो की तुम्हाला तुमचं कुलदैवत फॉलो करणं गरजेचं आहे, बरोबर? धार्मिकता असं सांगते की तुम्हाला तुमचं कुलदैवत फॉलो करणं गरजेचं आहे, वर्षात एकदा तरी कुलदेवतेला जायला पाहिजे, जर गेला नाही तर त्या कुलदेवतेचा कोप होतो, मग तुमच्या घरामध्ये काहीतरी नकारात्मक घटना घडतात, नकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतील, त्यामुळे वर्षात एकदा तरी कुलदेवतेला जाऊन या. मग तुमच्या मनामध्ये भाव आहे की नाही याने काही फरक पडत नाही, आपलं ते असतं की नाही आपल्याकडे, मग ते करणं गरजेचं आहे. व्हेरॅज अध्यात्म असं सांगतं तुमच्या मनात ज्या देवाबद्दल भाव असेल त्या देवाच्याकडे जा. तुमच्या मनामध्ये ज्या देवाबद्दल खरी श्रद्धा आहे त्या देवाचं नामस्मरण करा, त्या देवाची उपासना करा, तेवढं इनफ आहे. मग भलेही तो देव तुमचं कुलदैवत नसेल तरी चालेल. अध्यात्म ही सूट देतं आपल्याला, जी सूट धर्म नाही देत. धर्म आपल्याला फक्त भीती घालतं की जर हे केलं नाही तर ते होईल आणि ते केलं नाही तर हे होईल. पण अध्यात्म असं काही सांगत नाही. अध्यात्म फक्त एकच सांगतं की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आनंदमयी व्हायचं असेल तर तुम्हाला अध्यात्म करणं गरजेचं आहे. मग ते तुम्ही कुठलंही केलं तरी चालेल, कुठलीही साधना करा, कुठलीही उपासना करा, कुठलंही meditation करा, कुठलंही प्राणायाम करा, कुठलंही नामस्मरण करा, कुठल्याही देवतेची उपासना करा, कुठलंही बंधन नाही आहे. तुम्हाला हवं ते करा, पण काहीतरी करणं गरजेचं आहे. अध्यात्म एवढंच सांगतं. त्याचबरोबर देव ही संकल्पना धर्म आणि अध्यात्म दोन्हीमध्ये आहे. पण धर्माच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा हे लक्षात येतं की धर्मामध्ये सगुण साकार असा देव मानण्यात आलेला आहे. सगुण साकार म्हणजे काय, तर त्याला मानवी गुण पण आहेत आणि त्याला आकार पण आहे आणि तो आकारसुद्धा मानवाचाच आहे. असा देव धर्मामध्ये मानण्यात येतो आणि मग त्या देवाची उपासना करण्यासाठी किंवा त्या देवाचं दर्शन घेण्यासाठी तो देव जिथे असेल तिथेच तुम्ही जाणं गरजेचं असतं. ह्याला म्हणतात धार्मिकता. व्हेरॅज आध्यात्मिकता काय सांगते? आध्यात्मिकता सांगतं की हे बघा, देव हा सगळीकडे आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये देव आहे. तुम्ही आत्ता जिथे आहात तिथे देव आहे. देवाचं दर्शन घ्यायला जाण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही. देव तुमच्या अंतरंगामध्ये आहे, देव तुमच्या हृदयामध्ये आहे, हेच सांगण्यात आलेलं आहे. कुठे शोधिसी रामेश्वरन, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी, असं देखील आपल्याकडे म्हणण्यात आलेलं आहे की देव तुमच्या हृदयात आहे. तुम्ही जिथे आहात तिथेच देव आहे आणि तिथेच तुम्हाला त्या देवाचं दर्शन देखील होऊ शकतं. तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही. त्याचबरोबर धार्मिकता असं सांगते की जे तुमच्या आयुष्यामध्ये घडतं ते सगळं त्या देवाच्या मर्जीने घडतं किंवा तुमचं नशीब, तुमचं प्रारब्ध यानुसार तुमच्या आयुष्यामध्ये गोष्टी घडत असतात, जे तुम्ही बदलू शकत नाही, तुम्ही फक्त ते भोगू शकता, तुमच्या हातामध्ये काही नाही, असं धार्मिकता सांगते. तर आध्यात्मिकता असं सांगते की तुम्ही योग्य साधना करून तुमचं नशीब, तुमचं प्रारब्ध देखील बदलू शकता. आध्यात्मिकता तुम्हाला हेच सांगते की तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या कुठल्याही घटनेला तुम्ही जबाबदार आहात. मग ती घटना चांगली घडली तरी तुम्ही जबाबदार आहात आणि ती घटना जर का वाईट घडली तरी देखील त्याला तुम्हीच जबाबदार आहात. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या देवाला, तुमच्या नशिबाला, तुमच्या प्रारब्धाला जबाबदार धरू शकत नाही. जे काही आहे ते तुमच्या हातामध्ये आहे. धार्मिकता असं सांगते की माणसापेक्षा धर्म मोठा, माणसापेक्षा देव मोठा. तर आध्यात्मिकता असं सांगते की अध्यात्मापेक्षा किंवा धर्मापेक्षा सुद्धा मनुष्य मोठा. माणसासाठी अध्यात्म आहे, अध्यात्मासाठी माणूस नाही. माणसासाठी धर्म आहे, धर्मासाठी माणूस नाही. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला हे नोटीस करण्यात आलेलं आहे की अध्यात्म हे सत्य काय आहे हे शोधायला सांगत असतं. अध्यात्म स्वतःसुद्धा सत्य शोधण्याच्या गोष्टीलाच अध्यात्म असं काही काही ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. तर आध्यात्मिक मार्गावर असणाऱ्या माणसांना अनेक गोष्टींच्या सत्याची उकल व्हायला सुरुवात होते, अनेक गोष्टींचं सत्य त्यांच्यासमोर यायला सुरुवात होतं. पण जेव्हा आपण धर्म या गोष्टीचा विचार करतो तेव्हा त्यामध्ये सगळी सत्य लपून ठेवलेली आहेत आणि त्यांना हवं ते सत्य आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, हेच आपल्यासमोर वेळोवेळी येत राहिलेलं आहे. उदाहरणार्थात समाजव्यवस्थेच्या नावाखाली अनेक नियम जे आपल्या या संस्कृतीने, आपल्या धर्माने आपल्याला फॉलो करायला लावलेले असतात, त्या नियमांचा विचार केला तर असं लक्षात येतं की का का ही गोष्ट लपून ठेवायला हवी, का आपण या गोष्टीवर ओपनली बोलू शकत नाही, अशी काय कारणं आहेत की ज्यामुळे या गोष्टी दाबून ठेवण्यात आलेल्या आहेत. जर का मला एखाद्या गोष्टीवर क्वेश्चन करायचं तर मी क्वेश्चन का नाही करायचा, मला त्याच्या मागचं सत्य का नाही कळता कामा, का त्याच्यामागे असं काहीतरी सत्य आहे ज्याच्यामुळे तुमचा सगळा डोलाराच कोलॅप्स होईल? असं काही सत्य आहे का की ते तुम्ही आम्हाला कळू देत नाही आहात कारण ते आम्हाला कळणं तुमच्यासाठी हानिकारक आहे? बरोबर. व्हेरॅज अध्यात्म म्हणतं की सत्य शोधा, सत्य शोधल्यावर सापडतं.
या सगळ्याचा जर का विचार केला तर अनेकांना असं वाटेल की अरे काय फरक आहे पण दोन्हीमध्ये, हे वरवर पाहता तर धर्म अध्यात्म एकसारखंच वाटतंय. दोन्हीमध्ये मुख्य फरक हा आहे की जेव्हा तुम्ही समजून घेऊन करता तेव्हा त्याला अध्यात्म असं म्हणतात आणि जेव्हा तुम्ही समजून न घेता करता, डोळे बंद करून फॉलो करता तेव्हा त्याला धार्मिकता असं म्हणतात. सो गाईज, या सगळ्यावरून आपल्या ही गोष्ट लक्षामध्ये आली असेल की धार्मिकता आणि आध्यात्मिकता या दोन भिन्न गोष्टी आहेत. आजच्या काळामध्ये या दोन्हीचा एकमेकाशी काहीही संबंध नाही उरलेला आणि त्यामुळे आपल्याला नीट विचार करून आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्माचा अवलंब करायला हवा. आपल्याला हे पाहायला हवं की आपण जे करतोय ती आध्यात्मिकता आहे का, किती धार्मिकता आहे. चुकून आपण कुठली तरी धार्मिक गोष्ट तर करत नाही आहोत ना, आणि आपली अपेक्षा आहे की आपल्याला अध्यात्माचे रिझल्ट्स मिळावेत, आपलं मन शांत व्हावं, आपलं मॅनिफेस्टेशन पॉवर स्ट्रॉंग व्हावी, आपली चिडचिड करणं कमी व्हावी, आपण आपल्या आयुष्याकडे पॉझिटिव्ह नजरेने पाहावं, आयुष्याच्या बाबतीमध्ये आपण समाधानी असावं. या सगळ्या फायद्यांची जर आपल्याला अपेक्षा असेल तर त्यासाठी आपल्याला अध्यात्म करणं गरजेचं आहे, आध्यात्मिक गोष्टी करणं गरजेचं आहे. धार्मिक गोष्टी करून हे फायदे नाही मिळत. अध्यात्मामध्ये काय घडतं तर सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होतात आणि जेव्हा सायकोलॉजिकल पॅटर्न, संस्कार या गोष्टी इरेज होतात तेव्हा आपल्याला हे सगळे फायदे मिळत असतात आणि हे सगळे फायदे मिळण्यासाठी आपण आध्यात्मिक गोष्टी करणं गरजेचं आहे. धार्मिक गोष्टी करून हे फायदे नाही मिळत. सो इथे आपल्या लक्षामध्ये आलं असेल की धार्मिकता आणि आध्यात्मिकता या दोन भिन्न गोष्टी आहेत आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आध्यात्मिकतेची आवश्यकता आहे, अध्यात्माची आवश्यकता आहे. आणि जर का तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये अध्यात्माचा अवलंब करायचा असेल आणि त्यासाठी तुम्हाला meditation चा वापर करायचा असेल आणि योग्य पद्धतीने meditation कसं करावं हे तुम्ही शिकून घेऊ इच्छित असाल तर आपला meditation चा कोर्स आहे. हा 7 दिवसांचा ऑनलाईन कोर्स आहे जिथे मी स्वतः ऑनलाईन येऊन तुम्हाला meditation कसं करायचं हे शिकवत असतो. रोज 1 तास, त्यामध्ये अर्धा तास थेअरी असते आणि अर्धा तास प्रॅक्टिकल असतं, म्हणजे तुमच्याकडून meditation करवून घेण्यात येतं. जर का या कोर्सची माहिती तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जर का तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तिथे आपल्या कोर्सची, आपल्या अकॅडमीची आणि माझी सर्व माहिती वाचायला मिळेल. सो तुम्ही जर का योग्य पद्धतीने meditation कसं करायचं हे शिकून घ्यायला उत्सुक असाल तर कोर्सला ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. हा इंटरॅक्टिव्ह कोर्स आहे, हा लाईव्ह कोर्स आहे जिथे तुम्ही डिरेक्टली माझ्याशी बोलू पण शकता, तुमच्या शंका मला विचारू पण शकता. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असेल तर त्या कमेंटमध्ये विचारा, तुमच्या शंकांना उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत असतो. ओके, सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.